2024मध्ये vinod tawde हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. 2024मध्ये vinod tawde हे लोकसभा निवडणूक लढवणार. 2024मध्येच vinod tawde हे केंद्रात मंत्री होणार. या तीन गोष्टी गेल्या काही महिन्यांपासून अधूनमधून चर्चेत येत असतात. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे vinod tawde हे भाजपमध्ये करत असलेलं उत्कृष्ट काम आणि त्यांच्याकडे असलेली महत्त्वाची जबाबदारी. त्यामुळे या तीन गोष्टी होतील तेव्हा होतील, पण त्याआधी तावडेंच्या बाबतीत तीन वेगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत, ज्यामुळे vinod तावडेंची चर्चा होते आणि भाजपनेही एक मोठा गेम खेळलेला आहे. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे बिहारमध्ये झालेलं सत्तांतर. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी पुन्हा पलटी मारली आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली आहे. मित्रपक्षाला सोडून पुन्हा विरोधकाशी सलगी करणं ही परंपरा नितीश कुमारांनी कायम ठेवली आहे. 2020मध्ये बिहारमध्ये निवडणूक झाली, भाजप आणि जदयू सत्तेत आले. नितीश कुमारांपेक्षा भाजपकडे 31 आमदार जास्त होते, पण तरीही भाजपने शब्द पाळला आणि नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलं. 2022मध्ये नितीश कुमारांनी पलटी मारली आणि लालू प्रसाद यादव यांच्या राजदासोबत पुन्हा सत्ता स्थापन केली. आता पुन्हा लोकसभा निवडणुकीआधी 2024मध्ये नितीश कुमार पुन्हा पलटलेत आणि भाजपसोबत येऊन सत्ता स्थापन केली आहे. 2020ची निवडणूक ते 2024मध्ये पुन्हा झालेलं सत्तांतर, यामध्ये बिहारचे भाजपचे प्रभारी म्हणून vinod tawde यांचा मोठा वाटा राहिलेला आहे. पडद्यामागून ते मोठी भूमिका या सत्तांतरात बजावत होते आणि राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांमध्ये समन्वय साधत होते. त्यामुळे 2024च्या सुरुवातीलाच तावडेंनी मोठी कामगिरी करत पक्षात आपलं वजन वाढवलंय. दुसरी गोष्ट म्हणजे चंदीगड महानगरपालिका निवडणूक. चंदीगडमध्ये संख्याबळ नसताना भाजपचा महापौर निवडून आलाय. त्यामागे हे राष्ट्रीय सरचिटणीस असलेल्या vinod तावडेंची महत्त्वाची भूमिका राहिली आहे असं बोललं जातंय. खरं तर 2022मध्ये vinod tawde हे चंदीगड भाजपचे प्रभारी होते. तेव्हा देखील संख्याबळ नसताना आम आदमी पार्टीला हरवत भाजपने महापौर पद मिळवलं होतं. आणि आता 2024मध्येही महापौर पदासाठी आप आणि काँग्रेसकडे 20 तर भाजपकडे 15 असं संख्याबळ असताना महापौर पद हे भाजपने मिळवले. आप आणि काँग्रेसची 8 मतं बाद ठरल्यामुळे आपच्या उमेदवाराला 12 मतं मिळाली तर भाजपच्या उमेदवाराला 15 अधिक स्थानिक खासदाराचं 1 मत असे 16 मतं मिळाली आहेत. त्यामुळे भाजपने गेम करत पुन्हा तिथे सत्ता मिळवली. आपकडून मतं बाद ठरवल्यामुळे भाजपवर आरोप देखील करण्यात आले. त्यावरून तिथे चांगलंच राजकारण रंगले. मात्र तावडे पुन्हा चर्चेत आले. आणि तावडेंच्या बाबतीत 2024मध्ये तिसरी गोष्ट घडली म्हणजे राज्यसभा निवडणूक. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक लागली आहे. त्यात भाजपचे 2 खासदार हे सहज निवडून येतील असं संख्याबळ आहे, तर तिसरा खासदार निवडून आणण्याचे भाजपचे प्रयत्न असणार आहेत. भाजपकडून 3 पैकी 1 नाव हे vinod tawde असणार अशी चर्चा आहे. Vinod तावडेंकडे भाजपचं राष्ट्रीय सरचिटणीस पद आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत vinod तावडेंकडे विरोधी खासदार असलेल्या जागांवर विजयी मिळवण्यासाठी रणनीती आखण्याची जबाबदारी मोठी जबाबदारी आहे. संघटनात्मक काम त्यांच्याकडे असेल, त्यासोबतच निवडणुकीचं काम त्यांच्याकडे असेल. त्यामुळे लोकसभेआधीच राज्यसभेवर त्यांना भाजपकडून पाठवलं जाऊ शकतं. त्यामुळे 2024च्या सुरुवातीलाच vinod tawde हे नाव या तीन गोष्टींमुळे देशभरात चर्चेत आले. आता त्यांना भाजपकडून राज्यसभेवर पाठवलं जातं की लोकसभेच्या रिंगणात ते उतरतात की नाही, राज्यात तावडेंकडे मोठी जबाबदारी देऊन भाजपकडून ऐनवेळी मोठा गेम खेळला जाऊ शकतो, ते पाहणे महत्त्वाचं असणार आहे. पण मात्र vinod tawde हे नाव पुन्हा चर्चेत आलंय. आता ते राज्यसभेचे उमेदवार असतात की आगामी काळात निवडणुकीनंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी येते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण vinod tawde महाराष्ट्रात राहतात की दिल्लीत जातात याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.